चिखली येथील नाईक परिवारांनी आजही टिकवली आहे जहागीरदार परंपरा. शहादा शहरापासून सुमारे बारा किलोमीटर अंतरावरील आदिवासी लोकवस्तीने वसलेले चिखली म्हणून गावाची ओळख आहे. इसवी सन अठराशे पासून या जागीरदार परिवाराची ऐतिहासिक वारसा आजही कायम ठेवण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की चिखली येथील जागीरदार परिवारातील लखाजी नाईक यांच्यापासून दसरा निमित्त चालत आलेली परंपरा आजही सुरू. सन अठराशे ते अठराशे बारा ईस्ट इंडिया कंपनी विरोधात लढणारे झुंजार नाईक आद्य क्रांतिकारी होते. महाराज यशवंतराव होळकर यांच्या कारकिर्दीत ज्येष्ठ व प्रथम सहकारी म्हणून काम पाहत होते. पुढे जाऊन बटेसिंग सरकार नाईक यांनी जहागीर स्थापन केली. नाईक परिवार पंधराशे एकराचे जहागीदार होते. त्यांना आदिवासीचे कैवारी म्हणून ओळखले जात असे. त्यांच्यानंतर सुमेरसिंग नाईक, चंद्रसिंग नाईक यांनी जहागीर परंपरानुसार जहागीदारी सांभाळली. तीच परंपरा राखत दर वर्षातून दसराच्या दिवशी आजही चिखली येथे समस्त नाईक जागीरदार परिवार एकत्र येऊन या दिवशी गावांतर्गत नवग्रहाची विधीप्रमाणे पूर्वजांनी नेमलेले पुजारी परिवारामार्फत पूजा केली जाते. गावातील हनुमान मंदिरात होम यज्ञ करतात. याच दिवशी समस्त जहागीरदार परिवारातील भाऊबंद एकत्र येत राजगादी व शस्त्र पूजा करतात व संध्याकाळी चार वाजता समाप्ती करतात. नंतर सर्व नाईक जागीरदार परिवार एकमेकांच्या भेटीगाठी करून उपस्थित ज्येष्ठांकडून जहागीरदार परिवाराचा इतिहास सांगण्यात येतो, जेणेकरून पुढच्या पिढीला जागीरदार परिवाराच्या रूढी परंपरा चालत राहतील. सदरील नाईक जागीरदार परिवार हे पश्चिम खानदेशातील सर्वात मोठे संस्थान काठी एस्टेट, रायसिंगपूर, सिंगपूर, नाला, गगठा, सागबारा, चौपळवाहू, अली सोजडान, चिखली या विविध ठिकाणी जहागीरदार परिवार आहेत. त्या काळामध्ये इंग्रजांविरुद्ध लढत असताना मल्हारराव होळकर यांना झुंजार नाईक यांनी खूप मोठी मदत केली होती. त्यावेळेस त्यांनी चिखली जहागिरी नाईक परिवारास बहाल केली होती, म्हणजेच अठराशे एकर जमीन या परिवाराला देण्यात आली होती. इतिहासात जहागीरदार परिवार प्रजाच्या संकटाच्या वेळी राजा नेहमीच मदत करत असे. आजही नाईक जहागीरदार परिवार परिसरात नागरिकांच्या मदतीला धावून जातात. यापुढील वारसा जागीरदार परिवारातील वारसदार चंद्रसिंग नाईक, मोहनसिंग नाईक, प्रतापसिंग नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती शहादाचे माजी सभापती डॉक्टर सुरेश नाईक, कुंवरसिंग, अमरसिंग, देवीसिंग नाईक, इंजिनियर महेंद्र नाईक, लखन नाईक, भीमसिंग, संजय नाईक, मनोज नाईक, झुंजार नाईक हे सांभाळत आहेत. चिखली येथील नाईक जहागीरदार परिवाराचा इतिहासात पराक्रमी कार्याची नोंद आहे. चिखली येथील नाईक परिवारांनी आजही टिकवली आहे जहागीरदार परंपरा.
आज आमच्या चिखली येथे आमच्या जहागीरदार परिवारामध्ये आमच्या पूर्वजांच्या रूढी परंपरेनुसार दरवर्षी दसऱ्याला आम्ही आमच्याकडे असलेली राजगादी राजगादीचे विधिवत पूजा करतो. आमच्याकडे पूर्वज जे जुन्या काळातले शस्त्र आहे, तलवार असेल, बंदूक असतील, यांची आम्ही विधिवत पूजा करतो. या दिवशी आम्ही आमच्या पूर्ण जहागीरदार परिवार एकत्र येऊन आमच्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे नेहमी जी आमची पूर्वजांची जी दिशा होती ती आजसुद्धा आम्ही रूढी परंपरेगत चालू ठेवतोय. आमच्या इथं आम्ही सर्व धर्म समभाव म्हणून आमच्याकडे हनुमान मंदिर आहे, आमच्याकडे पीर दर्गासुद्धा आहे आणि आमच्याकडे नवग्रहाची पूजासुद्धा केली जाते. आणि आमच्या पूर्वजांचा इतिहास आहे. आम्ही या परिसरातील जहागीरदार, आम्हाला अठराशेचा इतिहास आहे. सन अठराशेपासून आमचा इतिहास आहे. आम्हाला मल्हारराव होळकर साहेबांच्या ते- तेव्हापासून आम्ही या परिसरात जहागीरदार म्हणून एक पदवी आम्हाला दिलेली आहे. आम्ही या परिसरात जहागीरदार म्हणून, आम्ही या परिसरात एक राजे म्हणून एक ओळख आमची ओळख आहे. या परिसराच्या जनतेसाठी आम्ही या भागात कैवारी म्हणून सुद्धा आहे. दीन दलित गरिबांची आम्ही सेवा करतो, संकटसमयी त्यांच्यासाठी धावून जातो. ही आमची एक पूर्वजांची इतिहास आम्ही आज सुद्धा आमच्या वारसा जपून ठेवतो. या दिवशी आम्ही आमच्या पूर्ण संपूर्ण जहागीरदार परिवार एकत्र येऊन आम्ही हसत खेळत हा सण साजरा करतो. धन्यवाद.